Nashik Trimbak रस्त्यावरील शिक्षण क्षेत्रात नामांकित असलेल्या संदीप युनिव्हर्सिटी आणि संदिप फाऊंडेशनच्या वतीने विद्यार्थी आणि विविध कंपन्यांना सोयीस्कर व्हावे या उद्देशाने संदीप मेगा जॉब फेअर 2024चे आयोजन करण्यात आले होते. संदीप युनिव्हर्सिटी आणि संदिप फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने या जॉब फेअरचं आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलं आहे. या आयोजनात अंबड, सातपूरसह इगतपुरी, दिंडोरी, सिन्नर आदी ठिकाणांसह इतरही जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रात नामांकित असलेल्या 200हून अधिक प्रमुख कंपन्यांनी सहभाग नोंदविला असून इंजिनिअरिंग इतरही क्षेत्रात काम करणाऱ्या उमेदवारांना त्यांच्या जीवनाला कलाटणी देण्यासाठी संदीप मेगा जॉब फेअर हे उत्तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं आयोजन आहे. गेल्या 3 वर्षांपासून संदीप समूहातील संस्थांच्या कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांसाठी सतत 3 वर्षे संरक्षित प्लेसमेंट समर्थन प्रदान करतो. या संदीप जॉब मेगा फेअरमध्ये नाशिक शहर आणि जिल्ह्यातून सुमारे 6000हून अधिक उमेदवारांनी विविध कंपन्यांना मुलाखती दिल्या. या मुलाखतीनंतर काही उमेदवारांची निवडही करण्यात आल्याने नोकरी इच्छुकांनी संदीप युनिव्हर्सिटी आणि संदिप फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने या जॉब फेअरच्या आयोजनाबद्दल आभारही मानले. याबाबत संदीप युनिव्हर्सिटी आणि संदीप फाउंडेशनचे चेअरमॅन संदीप जहा यांनी अधिक माहिती दिली आहे.
एम्प्लॉयमेंट एक मेजर मेजर प्रॉब्लम है पूरे कंट्रीज़ के लिए. अनएम्प्लॉयमेंट पूरे देश में बढ़ता ही, हर दिन बढ़ता ही जा रहा है. एम्प्लॉयमेंट की सुविधा के लिए हमारे बच्चे, हमारे स्टूडेंट्स को मैक्सिमम बेनिफिट कैसे मिले जॉब में, इसके लिए हम लोग हर साल जॉब फेयर करवाते आ रहे हैं. इस साल भी हम लोगों ने जॉब फेयर स्टार्ट किया है और मॉर्निंग का जो रिकॉर्ड था, उसके हिसाब से नियर अबाउट 260 कंपनीज पार्टिसिपेट KIA है और 6,500 के ऊपर स्टूडेंट्स भी इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं. The interesting part here is we are not only extending this facility to our current student, but also all the students who have passed out from this campus For last in last 3 years. साथ ही हमारे अपने छात्रों के अलावा we are extending this facility to all the students of Nashik and Maharashtra. जो हमारे यहाँ पे नहीं भी पढ़ते हैं, उन छात्रों के लिए भी हम ये बेनिफिट दे रहे हैं.
तर संदीप जॉब मेगा फेअरच्या आयोजनाबाबत नोकरी करू इच्छुकांनी आभार मानले.
माझं नाव नीरज महेंद्र दाडेवाल. मी SNJP college of engineering चांदवडवरून आलेलो आहे. जो आज संदीप फाउंडेशनतर्फे जो उपक्रम राबवण्यात आला आहे, जॉब फेअर, जो एकच ठिकाणी विविध ब्रांचेस, विविध कंपन्याचा जो मेळावा आहे, एकच ठिकाणी घेण्यात आला, म्हणजे जेणेकरून आम्हाला एकच ठिकाणी सर्व कंपनीची जे इंटरव्ह्यूज आहे ते आम्हाला देता येत आहे आणि एक चांगली ऑपॉर्च्युनिटी, करिअरच्या फ्युचर ऑपॉर्च्युनिटी पण क्रिएट होत आहे. ज्या ज्या पद्धतीने जो जॉब फेअर मिळालेला आहे, जसे टेक्निकल आहे, नॉन टेक्निकल आहे, फायनान्स आहे, सर्व सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी, सर्व कंपन्यांना एकत्र घेऊन हा फेअर उपक्रम हा राबविण्यात आलेला आहे आणि तो आमचा एक्सपिरियन्स एकदम व्यवस्थित राहिलेला आहे. आम्ही पण कंपन्यांना ॲप्लाय केलेलं आहे आणि चांगलं इथून एक करिअर आमचं घडेल अशी आम्ही आशा करतो.
नमस्कार, माझं नाव पल्लवी जोशी. मी संदीप युनिव्हर्सिटीमधून पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा करत आहे. माझं बेसिक क्वालिफिकेशन BE instrumentation आहे. आज मी इथे संदीपमध्ये जॉब फेअरसाठी आली आहे. खूप छान एक्सपिरियन्स होता माझा हा. Thank you, Sandip University.
Name is Ganesh Nirgude. My company name is Electrofit Technology. आमची कंपनी सातपूर MIDCमध्ये, सिकॉपमध्ये. तर आमची कंपनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक कॉईल, सबस्टेशनच्या क्लोजिंग ट्रिपिंग कॉईल, मेकॅनिझम्स आणि मोटर्स वगैरे मॅन्युफॅक्चरिंग करते. आणि आमच्या आउटडोअरला पण काही कामं चालतात, सबस्टेशनला मेंटेनन्सचे वगैरे, तिथं पण आम्हाला मॅनपॉवर वगैरे लागते. तर संदीप फाउंडेशननी हा उपक्रम राबवून खूप चांगलं काम केलं आहे. आम्हाला फ्रेशरचीच जास्त गरज असते आउटडोअरला नवीन काहीतरी शिकण्यासाठी.
आतापर्यंत किती विद्यार्थ्यांचे सिलेक्शन वगैरे?
आम्हाला एक साधारणतः एक सहा सात विद्यार्थी पाहिजे. तर आतापर्यंत पाच सहा विद्यार्थ्यांचा इंटरव्ह्यू झाला आहे. त्याच्यापैकी आम्ही दोन यांना स्टार केलेले आहे. तर इथून गेल्यानंतर त्यांचं पासआउट झालं, आम्ही कॉल करू त्यांना.
Maza Maharashtra news bureau, Trimbakeshwar, Nashik.